उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
शहरातील अनधिकृत शाळांवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं कारवाईचा बडगा उगारलाय. चिंचवड येथील चिंचवडे नगरमधील little star English medium school आणि चिंचवड येथील लिंक रस्त्यावरील ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूल या दोन अनधिकृत शाळांवर गुन्हा दाखल केलाय. पहिल्या गुन्ह्यात लिटिल स्टार इंग्लिश मीडियम स्कूलचे श्रेयश कुमार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन अन्वये या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद केलाय. तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूलचे जे डिकोस्टा आणि समीर गोरडे या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीन पाच अन्वये गुन्हा नोंद केलाय. या दोन्ही गुन्ह्यांमध्ये विलास पाटील यांनी चिंचवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एप्रिल दोन हजार चोवीस पासून संशयितांनी शासनानं ठरवून दिलेल्या कोणत्याही नियम आणि अटींची पूर्तता न करता little star English medium school आणि ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूल या शाळा सुरू ठेवल्या. तसेच शाळा अधिकृत असल्याचं पालकांना भासवून विद्यार्थ्यांना अनधिकृतपणे शाळेत प्रवेश देत फी वसूल केली. विद्यार्थ्यांचे दाखले आणि इतर शैक्षणिक कागदपत्रे ताब्यात घेऊन शासन आणि विद्यार्थी आणि पालक यांची फसवणूक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.